K10 news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी विजय पाटील. काल जो धक्कादायक अपहरण व लुटीचा प्रकार घडला त्यावरती प्रकाश टाकण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. तर काल जो अपहरण व लुटीचा प्रकार घडला, शहादा म्हसावद रस्त्यावरती कलश ज्वेलरचे मालक रितेश पारेख यांचं अपहरण व लूट करण्यात आली. अतिशय सिनेस्टाईल पद्धतीने व पूर्णपणे प्लॅनिंगसह ही लूट व अपहरण करण्यात आले असंच म्हणता येईल. कारण त्या रस्त्याने किती वाजता आणि केव्हा रितेश पारेख जातात हे संबंधित अपहरणकर्त्यांना माहिती होतं. त्यांनी पाठलाग करून बुडीगव्हाण गावाच्या जवळ त्यांची स्विफ्ट कार XUV समोर लावली आणि त्यांना रितेश पारीख यांना बंदुकीचा धाक दाखवत त्यांना पुन्हा मारहाण केली व गाडीत टाकून त्यांनी नेले. हा अपहरणाचा धक्कादायक प्रकार घडला. त्यानंतर त्यांनी काल दुपारी रितेश पारीख यांना अमळनेर धुळे रस्त्यावरील नवलनगर या गावातील जंगलात सोडले. त्यांना जखमी केले. त्यांच्याजवळील मुद्देमाल त्यांनी हिसकावून घेतला व त्यांना तिथं सोडले. त्यानंतर पोलीस प्रशासनाला या संदर्भात माहिती मिळताच पोलीस प्रशासन नवलनगर येथे जाऊन त्यांनी रितेश पारीख यांना आपल्या ताब्यात घेतले. रितेश पारीख हे जखमी अवस्थेत होते. त्यांना शहादा पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. त्यांच्याबाबत घडलेली घटना या संदर्भात पोलीस प्रशासन चौकशी करीत आहेत. परंतु घडलेला प्रकार अतिशय निंदनीय असून हा प्रकार धक्कादायक आहे व नंदुरबार जिल्ह्यासाठी हा खळबळजनक प्रकार आहे. ही पहिलीच घटना नसून या अगोदर देखील पार्थ ज्वेलरचे मालक यांच्यासोबत देखील असाच प्रकार अपहरण व लुटीचा प्रकार घडला होता. त्या संदर्भातही जर आपण बघितलं तर पोलीस प्रशासन आजतागायत त्याची चौकशी करीत आहेत. परंतु हा सर्व प्रकार सराईत गुन्हेगाराकडून करण्यात आलेला आहे यात वावगे नाही. कारण रितेश पारीख यांच्यावरती कोणीतरी सातत्याने पाळत ठेवली असावी आणि तदनंतर हा प्रकार घडलेला आहे. कारण त्यांचे जाण्याची वेळ व ते किती वाजता घरातून निघतात या संदर्भातली माहिती असल्याशिवाय हा प्रकार घडलेला नाही. या संदर्भात पोलीस प्रशासन पूर्णतः माहिती काढत असून पोलीस प्रशासनासमोर जणू काही या गुन्हेगारांना पकडण्याचे आता आव्हान आहे. K10 news network, Shahada.
मी हेमंत वसंत सोनार, शहादा सराफ असोसिएशनचे अध्यक्ष. आम्ही इथं पोलीस स्टेशनला सर्वजण जमलो आहेत. आज सकाळी रितेश पारेख याच्याजवळ एक दुर्दैवी घटना घडली. इथून म्हसावद जात असताना त्याच्या गाडीला 4-5 लोकांनी लुटलं व त्याला मारलं व त्याला गाडीसह माल घेऊन त्याला किडनॅप केलं व त्याला इथून आडमार्गाने घेऊन जाऊन अमळनेर जवळ नवलनगर इथं त्याला शेतात सोडून दिलं.
तिथं गेल्यानंतर त्याचे चारी गाडीचे चाक पंक्चर केले, गाडीतून पेट्रोल काढून घेतलं व त्याच्या मोबाईलही त्याच्यातून सिम कार्ड काढून ते काढून टाकलं, त्याला स्विच ऑफ करून टाकलं. त्याच्यामुळे त्याचे लोकेशन आम्हाला 3 तास समजू नाही शकलं. पण नंतर जेव्हा त्याला तिथं सोडलं, त्याच्याने आम्हाला कॉल केला, तर आम्ही व पोलीस प्रशासन आम्ही सर्वजण तिथं पोहोचलो एकाच वेळेस. तिथून त्याला आम्ही घेतलं ताब्यात. तर त्या परिस्थितीत त्याला मारठोकही केलेली होती, त्याला डोक्यालाही जबर मारहाण झालेली आहे, जखमी झालेला आहे तो व त्याच्या मालही पूर्ण गाडीतून लुटून नेला आणि त्याला धमकवलं सुद्धा त्यांनी. तर तो आता खूप घाबरलेला आहे. आम्ही तिथं पोहोचल्यानंतर तो अक्षरशः रडत होता. तर त्याच्यावर त्याने आपबीती त्याने सांगितली. तर त्याला खूप मार झोडबी झालेली आहे, त्याला गाडीत डांबून घेऊन गेले ते. अशा परिस्थितीत तो बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याच्यामुळे काय किती माल गेला अजून काही समजू शकत नाही. परंतु तो जसंही त्याला लक्षात येईल तेव्हा तो अजून उद्या आपल्याला सांगेल.